नमस्कार. कोड क्रमांक 155, साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 द्वितीय फेरीसाठीची माझी स्वरचित रचना सादर करतो. देह झाला विठ्ठलाचा. अंधारात तेजाळतो जसा प्रकाश वातीचा, विठ्ठलाच्या भेटीसाठी झालो आतुर कधीचा. अंधारात तेजाळतो जसा प्रकाश वातीचा, विठ्ठलाच्या भेटीसाठी झालो आतुर कधीचा. रूप सावळे हरीचे जणू वात्सल्याची मूर्ती, रूप सावळे हरीचे जणू वात्सल्याची मूर्ती, वेड लावते भक्ताला अशी जगामध्ये कीर्ती. हात ठेवून या कटी युगे 28 उभा, हात ठेवून या कटी युगे 28 उभा, माय रखुमाई सवे चाले कारभार तुझा. पायी निघालो वारीला ओढ लागता भेटीची, साथ मिळाली तुकोबा ज्ञानेशाच्या पालखीची. पायी निघालो वारीला ओढ लागता भेटीची, साथ मिळाली तुकोबा ज्ञानेशाच्या पालखीची. वाट चालता चालता आलं आभाळ भरून, वाट चालता चालता आलं आभाळ भरून, पावसाच्या सरीमध्ये गेलं रिंगण भिजून, पावसाच्या सरीमध्ये गेलं रिंगण भिजून. वैष्णवांच्या मेळाव्यात पूर भक्तीला हो आला, टाळ मृदुंगासारखा देह विठ्ठलाचा झाला. वैष्णवांच्या मेळाव्यात पूर भक्तीला हो आला, टाळ मृदुंगासारखा देह विठ्ठलाचा झाला. चंद्रभागा तीरावर अंती ठेविले पाऊल, चंद्रभागा तीरावर अंती ठेविले पाऊल, द्यावे दर्शन विठ्ठला मन झाले हो व्याकुळ. पंढरीचा पांडुरंग डोळे भरून पाहिला, पंढरीचा पांडुरंग डोळे भरून पाहिला, भाव अंतरीचा मग त्याच्या चरणी वाहिला, भाव अंतरीचा मग त्याच्या चरणी वाहिला, भाव अंतरीचा मग त्याच्या चरणी वाहिला, त्याच्या चरणी वाहिला. धन्यवाद.